महाविकास आघाडीचे काही आमदार आमच्या संपर्कात आहेत असं मनीषा कायंदे यांनी म्हटलंय. महायुतीला मिळालेल्या यशानंतर महाविकास आघाडीच्या आमदारांमध्ये अस्वस्थता आहे आणि हे अस्वस्थ अनेक आमदार हे आमच्या संपर्कात असल्याचं मनीषा कायंदे यांनी म्हटलंय. विकास कामांना गती मिळावी यासाठी आमदार शिवसेनेच्या वाटेवर असल्याचं सुद्धा कायंदे यांनी म्हटलंय.
की शेवटी बघा, प्रत्येक आमदार जो अपक्ष असो किंवा पक्षाच्या चिन्हाखाली निवडून आला असो, त्याला आपल्या मतदारसंघातला विकास करायचा असतो आणि हा विकास करायचा असेल तर एक सरकारचं भक्कम पाठबळ त्या आमदाराला लागतं आणि त्यामुळे निश्चितच अनेक लोक आमच्या संपर्कात आहेत शिवसेनेच्या आणि येणाऱ्या काळात आपल्याला पाहायला मिळेल की शिवसेना अधिक अधिक ताकदवर बनत जाईल.
तर महाविकास आघाडीच्या आमदारांमध्ये अस्वस्थता आहे. विधानसभा निवडणुकीत मविआचा पराभव झालेला आहे, त्यामुळे या सर्व आमदारांमध्ये अस्वस्थता आहे आणि हे सर्व विजयी झालेले अस्वस्थ आमदार हे महायुतीच्या गोटामध्ये येतील, शिवसेनेमध्ये येतील, संपर्कात आहेत असं मनीषा कायंदे यांनी म्हटलंय. विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड यश मिळालं, त्यामुळं मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर या सर्व आमदारांना महायुतीमध्ये यावं लागेल असं सुद्धा मनीषा कायंदे यांनी म्हटलं आणि त्यासाठीच मतदारसंघाचा विकास करण्यासाठी हे सर्व आमदार महायुतीमध्ये येतील असं सुद्धा मनीषा कायंदे यांनी वक्तव्य केलंय. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर मविआमध्ये अस्वस्थता पसरलेली आहे आणि जे काही थोडे थोडके आमदार हे निवडून आलेले आहेत ते सुद्धा अस्वस्थ असल्याचं मनीषा कायंदे यांनी म्हटलंय. त्यामुळे हे सर्व आमदार महायुतीच्या संपर्कात आहेत आणि बरेच आमदार हे महायुतीमध्ये येतील असं सुद्धा मनीषा कायंदे यांनी म्हटलंय. तर सध्या राज्याच्या राजकारणात जोरदार हालचाली सुरू आहेत. एकीकडे शपथविधीत काही तासांवर येऊन ठेपलेला आहे, शपथविधी होणार आहे, त्यानंतर मुख्यमंत्री कोण या संदर्भात सुद्धा लवकरच निर्णय समोर येईल. तर या सर्व पार्श्वभूमीवर मनीषा कायंदे यांनी वक्तव्य केलेलं आहे. मविआचे अनेक आमदार हे आमच्या संपर्कात आहेत असं मनीषा कायंदे यांनी म्हटलंय. तर काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढेजी आपल्यासोबत जोडलेले आहेत. अतुल लोंढेजी, मनीषा कायंदे यांचं म्हणणं आहे की मविआचे अनेक आमदार हे आमच्या संपर्कात आहेत असं त्यांनी म्हटलंय. सुरुवातीला त्यांचं नेमकं म्हणणं काय ते समजून घेऊया, ऐकूया आणि त्यानंतर तुमची प्रतिक्रिया घेऊया.
की शेवटी बघा, प्रत्येक आमदार जो अपक्ष असो किंवा पक्षाच्या चिन्हाखाली निवडून आला असो, त्याला आपल्या मतदारसंघातला विकास करायचा असतो आणि हा विकास करायचा असेल तर एक सरकारचं भक्कम पाठबळ त्या आमदाराला लागतं आणि त्यामुळे निश्चितच अनेक लोक आमच्या संपर्कात आहेत शिवसेनेच्या आणि येणाऱ्या काळात आपल्याला पाहायला मिळेल की शिवसेना अधिक अधिक ताकदवर बनत जाईल.
जी अतुल लोंढेजी, मनीषा कायंदे यांचं आपण म्हणणं ऐकलं की मतदारसंघाचा विकास करण्यासाठी अनेक आमदारांना निधी हवा असतो आणि त्यासाठीच हे सर्व आमदार महायुतीमध्ये येऊ शकतात असं सरळ मनीषा कायंदे यांनी म्हटलेलं आहे. आपली प्रतिक्रिया यावर?
नाही, त्यांची विकासाची व्याख्या काय आहे ते पहिले विचारायला पाहिजे.
हम्म
सत्तर रुपये किलो असलेलं तेल दोनशे रुपयावर गेलं. प्रचंड मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी आहे, कुठल्याही परीक्षा होत नाही आहेत, झाल्या तर पेपर लीक होत आहेत. सदुसष्ट हजार महिला महाराष्ट्रातनं गायब आहेत. बदलापूर सारख्या अनेक घटना ज्या आहेत त्या पुण्यामध्ये, यवतमाळमध्ये, अकोल्यामध्ये, नाशिकमध्ये झालेल्या आहेत. याला महिला सुरक्षा म्हणायची का? शेतकऱ्याला त्याच्या सोयाबीनचा भाव जो आहे तो सोळाशे रुपये खाली मिळतोय एम एस पीच्या, तर याला याला विकास म्हणायचा का? कांद्याला भाव नाही, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, शेतकरी अडचणीमध्ये, तर या सगळ्या गोष्टींना विकास म्हणायचा का? हे हा त्यांना प्रश्न विचारला पाहिजे.
हम्म
आणि दुसरी गोष्ट, रात्र आली की किती आमदार त्यांच्याकडे जाणार आहेत काय नाही, तर खुलून सांगा ना म्हणा की इतके आमदार आहेत आम्ही घेतोय त्यांना,
हम्म
हा प्रश्न विचारला पाहिजे त्यांना.
जी मात्र आता विधानसभा निवडणुकीत प्रचंड यश हे महायुतीला मिळालेलं आहे, त्यामुळं मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर निधी आवश्यक असतो आणि प्रचंड यश किंवा भरपूर आमदार हे महायुतीचे आहेत, सत्ता त्यांची स्थापन होणार आहे. एका परीनं मनीषा कायंदे यांनी एक प्रकारे प्रलोभन दाखवलंय किंवा तशी ऑफर केलेली आहे मविआच्या आमदारांना, यावर तुम्ही काय म्हणाल?
नाही, एक एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की कोणताही आमदार हा सभागृहाचा सदस्य असतो आणि कोणतंही सरकार हे पूर्ण महाराष्ट्राचं सरकार असणार आहे.
हम्म हम्म
म्हणजे त्याच्यामध्ये एक गर्भित अर्थ असा आहे की तुम्ही जर आमच्याकडे आले नाही तर तुमच्या मतदारसंघाचा विकास आम्ही होऊ देणार नाही.
हम्म
म्हणजे ज्या लोकांनी, ज्या मतदारांनी संविधानाने जो अधिकार दिलेला आहे आपल्या आपला प्रतिनिधी निवडण्याचा, तो प्रतिनिधी निवडलेला आहे, तर त्याचा तुम्ही त्याला निवडलं आणि तो आमच्या पक्षाचा नाही किंवा आमच्या आघाडीचा नाही म्हणून आम्ही तिथे कामकाज करणार नाही, आम्ही तिथे विकास करणार नाही, असा अर्थ आहे त्याचा.
हम्म जी मात्र गेल्या अडीच वर्षात तर मविआचे अनेक आमदार आम्हाला निधी मिळत नाही असं सुद्धा म्हटले होते, किंवा ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस सुद्धा ज्यावेळेस शिवसेनेमध्ये फूट पडली त्यावेळेस सुद्धा शिवसेनेकडून असंच म्हटलं गेलं की ajit pawar आम्हाला निधी देत नाहीयेत.
म्हणजे हे किती वाईट लक्षण आहे. <laughs> ते एक्झॅक्टली त्यांच्याकडनं आता तुम्ही त्यांचा इंटरव्ह्यू घ्या पुन्हा एकदा, त्यांना विचारा की तुम्ही हिंदुत्वासाठी गेले होते की अजितदादा पवार निधी देत नाही म्हणून गेले, मग अजितदादा पवार आले तर मग कसं तुम्ही तिथे राहिले?
हम्म
ते सरळ सरळ आपापल्या स्वार्थासाठी गेले सगळे लोक. महाराष्ट्राच्या जनतेशी त्यांना काही देणं घेणं नाही आहे, कुठल्याही गोष्टीचं काही सोल्युशन नाही आहे.
ठीक आहे.
आता आमची एवढीच मागणी आहे, एकवीसशे रुपये तुम्ही महिला सन्मान निधी जो आहे तो लाडक्या बहिणीचा केला पाहिजे, शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ केलं पाहिजे, शेतकऱ्याला वीज जी फुकट फुकट बोलले होते तुम्ही ती फुकट दिली पाहिजे.
हम्म
अशा ज्या सगळ्या काही घोषणा केल्या, सहा हजार रुपये क्विंटल सोयाबीनला भाव दिला पाहिजे, ह्या सगळ्या घोषणा तुम्ही ज्या केल्या होत्या, ज्या तुम्ही म्हणता मोदी की गॅरंटी, तर मग आता तुम्ही त्या पूर्ण केल्या पाहिजे.
हम्म ठीक आहे. धन्यवाद अतुलजी, धन्यवाद अतुलजी दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.
त्याच्यासाठी आम्ही आग्रही राहू.